साठी आपल्या समोर अर्थात, कारण भाषा तशी आम्ही आमच्या आमच्या सर्कल्समध्ये बोलतच असतो, पण मीडियाच्या समोर बोलायला संधी दिली त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. वास्तविक महाराष्ट्र हे अतिशय सुसंस्कृत असं आणि पुरोगामी विचाराचा राज्य आहे असं आपण मानतो आणि मानत आलेलो आहोत. पण गेले काही वर्ष पाहिलं, हे नवीन सरकार आल्यापासून हे चित्र पूर्णपणे बदलत चालले असं पण बघतोय. आपले नेते मंडळी जे महाराष्ट्राचे होते ते अतिशय दूरदृष्टीचे, संयमी, अतिशय सुसंस्कृतपणाने बाजू मांडणारे. अनेक वेळेला वादविवाद, जसं सप्तर्षी साहेबांनी सांगितलं, वादविवाद होणारच, शेवटी लोकशाही आहे, इश्यूजवर वादविवाद व्हायलाच पाहिजे, पण त्याच्यानंतर एकत्र येऊन चहा पिणं बाहेर, अशी एक संस्कृती महाराष्ट्राने जोपासली आहे. नऊ महिनेच मी आमदार होते, पण त्या ठिकाणी जे एक खेळीमेळीचं वातावरण, एकमेकांचा आदर करण्याचं वातावरण जे होतं ते आता कुठेतरी लोप पावतंय असं बघायला मिळतं. बारा वर्ष खासदार होते, दिल्लीमध्ये पण आपल्याला सांगते आवर्जून की ज्या वेळेला महाराष्ट्रात काहीतरी चुकीचं घडतं त्यावेळेला तिथले खासदार आम्हाला आवर्जून येऊन भेटतात की अहो महाराष्ट्रात असं होतंय. म्हणजे कुठल्याही राज्यातले ते खासदार असले तरी महाराष्ट्राबद्दल त्यांना जी आपुलकी, जे प्रेम, जे आपलेपणा वाटतो तो एक वेगळाच, कारण इतरांच्या राज्याबद्दल एवढा आपुलकी वाटणं हे काय साधी गोष्ट नाहीये. पण महाराष्ट्र हे सगळ्यांच्याच डोळ्यात एक संयमी महाराष्ट्र, एक पुरोगामी महाराष्ट्र, एक सुसंस्कृत महाराष्ट्र, आपण महाराष्ट्रासारखं झालं पाहिजे असं आदर्शवत असं एक चित्र निश्चितपणे आतापर्यंत आलेलं आहे. पण आताच जे आपण बघतोय, जे कारनामे चालतात, म्हणजे मगाशी मी खाली बसलो होतो त्यावेळेला हेच म्हणत होतो की आता तुम्हाला आमदार व्हायचं असेल तर कदाचित तुम्हाला शिवीगाळ करता आली पाहिजे, मारहाण करता आली पाहिजे, गुंडाइझम करता आलं पाहिजे, तर ते तुमचं एक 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 डिग्री आहे की तुम्हाला आमदार होण्यासाठी, असं काहीतरी आहे का हे वाटायला लागलेलं आहे. वास्तविक पार्टी विथ अ डिफरन्स असं बीजेपीला मानायचे आणि आपल्याला पण वाटायचं की ठीक आहे हे लोक सत्तेत आले तर कदाचित भलं काहीतरी होईल, चांगलं काहीतरी होईल, पण हे न होता चुकीच्या मार्गाने आपल्याला सगळं काय चालताना दिसतंय. आज महाराष्ट्रात नाही देशात ही परिस्थिती आहे की काहीही कोणीही सरकारच्या विरोधात बोललं की ताबडतोब त्याला काहीतरी मारहाण तरी होणार, नाही तर ट्रोलिंग तरी होणार, आणि आपण हे बघतोच आहे काय होतंय ते. मला असं वाटतं हे जे चित्र तयार झालंय हे पूर्ण देशभर चाललेलं आहे. कारण प्राईम मिनिस्टर ज्यावेळेला मणिपूरमध्ये होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात तिकडे जात नाही, त्याच्याबद्दल बोलत नाही, हाच आदर्श मग खाली येतो आणि तो आदर्श घेऊन ही सगळी मंडळी वागतायत.
लोकशाहीच्या मालकाने करायचं, लोकशाहीची प्रतिनिधीशाही होऊ द्यायची नाही. प्रतिनिधी पाच वर्षाकरता, पण ते कायमचे मालक होऊ बघायला लागले आणि ते म्हणतील तसं जनतेने हातबल जायचं हे बरोबर नाही.
मग याच्यातला एक हुंकार पहिला कोणाचा, तर तो माजी आमदारांचा, ते तिथे जाऊन आले, ही आजच्या याची कल्पना आहे. पण याच्यामध्ये जर जनतेलाही वाटत असेल समान भावना, सहसंवेदना असेल आणि याच्यामध्ये पक्ष वगैरेच्या मर्यादा काही नाहीये, तर मग आम्ही आणखी पुढे याचं चळवळीमध्ये रूपांतर करू. पण आज ही पहिली भूमिका आहे की हे चाललंय याच्या विरोधात आम्ही आहोत, हे आम्हाला आवडत नाही, हे मालकांनी प्रतिनिधींना सांगणं आवश्यक आहे. प्रतिनिधी टेम्पररी आहेत, लोक कायम आहेत परमनंट. तर मी आता रामदास फुटाणे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं म्हणणं आहे, तर त्याची अवस्था काय म्हणून एक अहवाल तयार केला. तर आता नुकताच एक अहवाल तयार झाला तयार झाला की भारतामध्ये घसरण झाली आणि याची काळजी जगाला वाटते, कारण भारता इतकी मोठी लोकशाही जगात नाही कुठे, म्हणून इथे घसरण झाली तर बाकी काय शिल्लक राहणार. आणि याचं त्या अहवालामध्ये कौतुक केलं जायचं की इतके विविधता असताना, इतक्या जाती, इतके धर्म, भाषा एवढ्या, तरी भारतामधले लोक लोकशाही आहेत. आणि हा वाद झालेला आहे की लोकशाहीमध्ये सर्वोच्च सार्वभौम कोण, संसद लोकप्रतिनिधींची का जनता? आणि हा मिटलेला आहे, लोकशाहीचा मालक जनता आहे. आणि मग आता जर तुम्हाला फॅसिस्ट प्रवृत्तीने राज्य करायचं असेल तर तुम्ही आलात जरी निवडणुकीतून तरी तुम्ही असं मानता, हे मी तुला पैसे दिले होते ना, त्यावेळेला तू घाबरला होता ना, तू दिले ना मला मतदान, माझ्याकडे आता लायसन्स आहे, पाच वर्ष तू बोलायचं नाही. म्हणजे पाच वर्ष लोकांनी मृत असावं अशी लोकशाही हवी आहे असं आता राजकीय नेतृत्वाकडनं दिसतं. आता ते सरकार तीन विचारधारेचं आहे, म्हणजे खरं तर चांगलं आहे, बाहेर शांतता राहायला पाहिजे, उरले सुरले कोण आहेत, विचारधारा काही वेगळी नाहीच आहे. तर असे जर सगळ्या विचारधारांचं हे सरकार आहे तर किती महाराष्ट्रामध्ये शांतता आणि स्थैर्य पाहिजे होतं. पण हे तीन विचारधारांचा संगम आहे का तीन ठोके आहेत आणि ते एकमेकावर आदळत आहेत, हे अराजक का निर्माण झालं? तिथेच दिसतंय अराजकाचं मूळ. आणि म्हणून याच्यामध्ये आपण सांगितलं पाहिजे वारंवार जनतेने, आम्ही जिवंत आहोत. पाच वर्षाचं लायसन्स म्हणजे उरलेली पाच वर्ष आम्ही मृत व्हायला तयार नाही होत. खूप असंतोष आहे एकूणच राजकीय वर्तनाबद्दल, या पक्षाच्या वा त्या पक्षाच्या, आणि यांनी काहीच पवित्र शिल्लक ठेवायचं नाही. जे लोकशाहीचं मंदिर आहे विधानसभा, आणि तिथे गुन्हेगारांचा धुमाकूळ चाललाय. हा धिंगाणा बंद करावा अशी सगळ्यांची इच्छा. त्या इच्छेची अभिव्यक्ती आम्ही माजी आमदार, कारण आम्ही त्या सभागृहात जाऊन आलेले लोक, तिथे पूजा केलेले लोक, आपली सेवा संवादाच्या रूपानं दाखल केलेले लोक आहोत. आणि याला जर जनतेचा प्रतिसाद मिळाला तर आम्ही याचे पुढे चळवळीत रूपांतर करू आणि त्या चळवळीचं पहिलं असेल मागणी की हे दुरुस्त झालं नाही झालं तर ही विधानसभा बरखास्त झाली पाहिजे, कारण तिचं कुवतच नाही. दुधाचं दही झालेलं आहे, दह्याचं परत दूध होत नाही. आणि हे त्याचं वाईट.
आणि हे दिल्लीचे घाशीराम म्हणून काम करतात. घाशीराम हा कालातीत असतो त्या ठिकाणी, पण तो आता ज्या पद्धतीचा उद्रेक झालेला आहे, रक्तपातापर्यंत हे लोक आलेले आहेत आणि सभागृहाच्या दारात हाणामारीपर्यंत लोक आलेले आहेत, तेव्हा आपल्याला असं वाटतं की आता याबद्दल बोलावं की नाही बोलावं, बोलू नये, जाहीर बोलावं की बोलू नये. म्हणून कुमार सप्तर्षींनी हे जे आजची प्रेस बोलवली त्यांना मी धन्यवाद देतो आणि थांबतो. राड्यात जन्मले जे जे, राड्यात जन्मले जे जे, राड्यात वाढले आता, राड्यात वाढले आका. राड्यात जन्मले जे जे, राड्यात वाढले आका, या सभागृहातही आता हे छोटे मोठे आका. तेव्हा सभागृहात लहान मोठे आहेत, सभागृहाबाहेर तर आपण बघतोच आहोत काय काय झालेलं सगळं. आता हा प्रश्न इतका गंभीर आहे की याच्या मुळाशी जाणं गरजेचं आहे. आता वंदनाताईंनी आणि यांनी सांगितल्यामुळे मी पुन्हा सांगत नाही, परंतु अशा प्रकारचं वातावरण एकदा चाळीस वर्षापूर्वी झालं होतं, तुम्ही तुम्हाला आठवत असेल, काँग्रेसचेच दोन गट होते, एकमेकाच्या विरुद्ध उभे होते आणि ते राज्यपालाच्या भाषणानंतर अगदी एकमेकाच्या अंगावर पडण्याची वेळ, पण नंतर सगळे एकत्र जेवत होते. त्यानंतर पुढे सभागृहातही भांडणं झाली होती की लोकसभेच्या बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याच्या विरुद्ध टिळकांचं नाव वर घ्यायचं का मधुकरराव चौधरींचं वर घ्यायचं. त्याही विधानसभेत नंतर सगळे एकत्र आले होते. म्हणजे कुणाला तरी मारणे किंवा मारणारे लोक पाळणे असा त्यावेळेस भाग नव्हता. शिवसेनेच्या भाजप भाजपचे आमचे सगळेच मित्र होते, आम्ही विरोधी पक्षात होतो. मनोहर जोशी, सुधीर जोशी, प्रमोद नवलकर अत्यंत सुसंस्कृतपणे वागायचे. आणि बाळासाहेब जरी बाहेर असले तर कुमारला एक अनुभव आहे की बाळासाहेब ठाकरे एकदा पुण्यात सुधीर गाडगीळच्या सत्काराला आले होते आणि ते परत मुंबईला निघाले होते.
तर मी भेटलो, म्हणले रामदास काय? म्हटलं काय नाही, तुम्हाला भेटायला आलो. म्हणले बसूया. बसूयाचा अर्थ तुम्हाला माहिती आहे, अनेक प्रकारे होऊ शकतो. आणि मग एका हॉटेलमध्ये रूम बुक केलं, बसायला कोण कोण? कुमार सप्तर्षी, रामकृष्ण मोरे, उल्हास पवार, मी, आणखी एक दोघे होते. म्हणजे आम्ही काँग्रेसवाले आहोत ते असून सुद्धा बाळासाहेब ठाकरे हे सगळ्यांच्या बरोबर बोलायचे, सगळ्यांना बोलायचे, सगळ्यांच्याबरोबर जेवायचे. द्वेषाची भावना नव्हती त्या ठिकाणी. आता खाली जो द्वेष आहे तो या टोकाला गेलेला आहे की तो उद्या सभागृहात रक्तपात होण्यापर्यंत येण्याची शक्यता आहे. आणि याच्या मुळाकडे जर जायचं असेल तुम्हाला तर ह्या हे आत्ता आले मी यांना दोष देत नाही, ते ज्या कल्चरमध्ये वाढले, ज्या संस्कृतीत वाढले तिथे मुळापर्यंत जावं लागेल. म्हणजे आपल्या प्राथमिक शाळेतलं शिक्षण, आपण म्हणतो ना शिक्षक गुरु ब्रह्मा गुरु विष्णू, मग ज्या प्राथमिक शाळेत हे शिकले त्यांच्या गुरुजींनी यांना काय शिकवलं? दुसरं कायदा आणि सुव्यवस्थेची व्यवस्था, आणि तिसरी न्याय संस्था. एकोणीस वर्षानंतर जर निकाल लागत असेल त्या उत्तेजन देण्यासाठी, गुन्हेगारी प्रवृत्तीला उत्तेजन देण्यासाठी हे तिघेही जबाबदार आहेत तसे त्या ठिकाणी. त्यामुळे यांनाच दोष देण्यापेक्षा त्यांना ज्यांनी काही शिकवलं असेल ते महत्वाचं आहे.
नवनवीन batmya बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.